श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत शेजवान फ्राईड राईस. कोणालाही झटकन जमेल असा एकदम सोप्या पद्धतीने आज करूया शेजवान फ्राईड राईस. एकदम कमी साहित्यात हा बनवून तयार होईल. यासाठी मी जास्त साहित्याने वापरलंय. 10 मिनिटात हा फ्राईड राईस मी तयार केला आहे. चला तर मग आपण फ्राईड राईस करूया. इथे मी गरम पाणी तापायला ठेवलेलं आहे. आता इथं तांदूळ धुवून ठेवला आहे. याला 10 मिनिटं मी भिजत घालेल. आता इथं पाणी आपल्याला उकळत आलंय. आता त्याच्यात मी मीठ घालून घेतलंय. आता आपण इथं तेल घालून घेऊ. आता पाण्याला छान उकळी येऊ देऊ. आता त्याच्यात मी धुवून ठेवलेला बासमती rice घालून घेतलाय. सर्व बासमती rice मी यात घालून घेतला. आता याला छान आपण मिक्स करून घेऊ. हा बासमती rice आपण धुवून भिजवल्यामुळे तांदूळचा टार्च निघून जातो, त्यामुळे तांदूळ एकमेकाला चिपकत नाही, मोकळा होतो भात. आता इथं थोडंसं आपला शिजलेला, अजून थोडं आपण याला शिजू देऊ. फक्त त्याला 90% शिजवायचं. बघा आता आपला तांदूळ चेक करू परत. हा बघा आपला तांदूळ छान शिजलाय. आता याला मी छान गाळणीत काढून घेते. त्याच्यातलं सगळं पाणी मी काढून घेते, म्हणजे चिकटपणा निघून जाईल. आता याच्यावर मी थंड पाणी टाकून घेतलंय, त्यामुळे भात मोकळा होतो आणि लवकर थंड होईल, म्हणजे तो परत जास्त शिजणार नाही. आता याला छान असं गाळणीत आपण पसरून घेऊ. फॅन खाली पसरवू शकता तुम्ही, कारण त्याच्यातली वाफ लवकर निघेल. आता इथं मी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल गरम केलं आहे. त्यात आता अद्रक लसूण पेस्ट घालून घेतली. आता याला आपण छान परतून घेऊ. आता यात आपण बारीक चिरलेला गाजर घालून घेतलाय, बारीक चिरलेला कांदा घालून घेतलाय, शिमला मिरची घालून घेतली. तुम्ही याच्यात बीन्स पण घालू शकता, पत्ताकोबी घालू शकतात, पण मी इथं 3च भाज्या घातलाय. आता याला छान परत जास्त नाही शिजवायचं, याला कच्चं पक्क राहू द्यायचं. आता यात मीठ घालून घेतलं भाज्यांमध्ये. आपण थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण भातात पण मीठ घातलंय. परत त्याला आपण छान परतून घेऊ.
बघा, भाज्याचा कलर बदलला नाहीये. आता इथं शेजवान चटणी घालून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. मी तर एक एक चमचा घेतलाय, कारण माझा तांदूळ एकच वाटी होता. आता इथं मी टोमॅटो सॉस पण घालून घेतलाय. याला छान आता परतून घेऊ. आता हे छान परतलं. आता यात आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे धुतलेला. बघा, तांदूळ आपला छान मोकळा झालाय. सुरुवातीला थोडा चिपकतो तो, जसा आपण फ्राय करू, आपण फुल गॅसवर याला फ्राय करायचा आहे, तसा तो मोकळा होत जाईल. हा भात फुल गॅसवरच फ्राय करायचा, म्हणजे छान याची टेस्ट येते. बघा, छान असं आम्ही मिक्स करून घेतलाय सर्व भात. आता इथं मी छान प्लेटमध्ये काढून घेतलाय. त्यासोबत मी शेजवान चटणी घेतली. बघा किती छान भात तयार झाला आपला. वरून मी कांद्याची पात टाकून दिली थोडीशी. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.